बकरी ईदच्या अनुषंगानं परभणी पोलिसांच्या वतीनं 77 लोकांवर हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. मागील काही वर्षातील बकरी ईद व गोवंश तस्करी व कत्तली संबंधानं परभणी जिल्ह्यात दाखल गुन्ह्यातील आरोपींकडून बेकायदेशीर कृत्य घडलं आहे व त्याचं वर्तमानामध्ये काही एक सुधारणा झालेली नाही. त्यांच्याकडून आगामी काळात सण उत्सवादरम्यान पुन्हा अशाच प्रकारचं गैरकायदेशीर कृत्य होऊन एखादा गंभीर गुन्हा घडून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून अशा आरोपींची माहिती घेऊन संबंधितांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी आदेश दिले होते. त्यावरून अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वात परभणी जिल्ह्यातल्या सर्व पोलीस स्टेशनमध्ये बकरी ईदच्या संबंधानं दाखल गुन्ह्यातील आरोपींच्या विरोधात परभणी जिल्ह्यातील एकूण 77 आरोपींना भारतीय नागरिक सुरक्षा संहितेचे कलम 163 अन्वये त्या त्या क्षेत्रातून 6 जून 2025 ते 8 जून 2025पर्यंत हद्दपार करण्यात आलेला आहे. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील सर्व जिल्ह्याचे बॉर्डरवर 24/7 चेक नाके कार्यान्वित करण्यात आलेले आहेत. तसंच प्रत्येक पोलीस स्टेशन स्तरावर नाकाबंदी करण्यात येत आहे. प्रत्येक नाकाबंदीच्या ठिकाणी जनावरांच्या अवैध वाहतुकी संदर्भानं देखील वाहनांची तपासणी करण्यात येत आहे. तर सोशल मीडियावर देखील लक्ष ठेवण्यात येत असून कुणीही कुठल्याही समाजाच्या समाज माध्यमांवर धार्मिक तेढ निर्माण होईल असे मजकूर, चित्र किंवा व्हिडिओ प्रसारित करू नयेत, असं पोलीस प्रशासनाकडून आवाहन करण्यात आलं आहे.